Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
DEGLOOR येथे नादब्रह्म शेतकरी उत्पादक मर्यादित कंपनीच्या पहिल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच कंपनीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटनही करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक दिलीप दमय्यावर, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक अनिल गचके आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. दिलीप दमय्यावर यांनी कंपनीच्या पहिल्या वर्षातील 48 लाख रुपयांच्या उलाढालीचे कौतुक केले. कंपनीने शेतकऱ्यांना कमी किमतीत बियाणे, खते आणि इतर आवश्यक वस्तूंचे वाटप केले. शेतकरी आणि कंपनीच्या प्रगतीसाठी त्यांनी पुढील मार्गदर्शनही केले. अनिल गचके यांनी शेतकऱ्यांना आर्थिक नियोजनावर भर देण्याचे आणि कंपनीची प्रगती करण्याचे आवाहन केले. तालुका कृषी अधिकारी विकास नारनाळीकर यांनी शासकीय योजना आणि कृषी विभागाकडून मिळणाऱ्या मदतीबाबत माहिती दिली. कंपनीच्या अध्यक्ष गिरीश गौरीशंकर देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. कंपनीच्या पुढील उपक्रमांबाबत संचालक सूर्यकांत पोतुलवार यांनी माहिती दिली, तर मुख्य कार्यकारी अधिकारी नामदेव बुद्धेवार यांनी कंपनीच्या आर्थिक स्थितीवर सविस्तर अहवाल सादर केला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष पाटील यांनी मानले. यावेळी अरविंद चव्हाण, सावित्रीबाई फुले महिला एकात्म समाज मंडळ छत्रपती संभाजीनगरचे प्रकल्प संचालक अमोल धडस यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी कंपनीचे संचालक सविता पाटील, जयदीप कुमार बोरगावकर, भार्गवी दीक्षित, संतोष पाटील, सूर्यकांत पोतुलवार, उमाकांत घंटावार, अरविंद गुमडे आदी उपस्थित होते.
नाबार्ड आणि केंद्र सरकारच्या 10,000 FPOच्या स्कीममधून ही एक FPO आम्ही नाबार्डमधून इथे सुरू केलेली आहे, नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनी. तर या कंपनीचा मुख्य उद्देश आहे की शेतकऱ्यांना एकत्र आणायचं आणि शेतकऱ्यांच्या जे पण अडचणी वगैरे जी सध्या फेस करतायत त्याच्यावरती सोल्युशन कसं काढता येईल आणि शेतकऱ्यांना कसा फायदा करून देता येईल, हा एक उद्देश आमचा आहे. आणि आतापर्यंत जवळपास 450 शेतकऱ्यांनी या कंपनीचं सभासदत्व स्वीकारलेलं आहे. तर माझं सर इथल्या DEGLOOR आणि क्षेत्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की FPOचे मेंबर्स जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मेंबरशिप घ्यावं, जेणेकरून ज्या FPO मार्फत आम्ही ज्या योजना सुरू चालवत आहात त्याचा शेतकऱ्यांनी फायदा होईलच. आणि ज्या अडचणी वगैरे ज्या होत आहेत, कृषी अभियांत्रिकरण असेल किंवा यांत्रिकरण असतील आणि ज्या आता शेतकऱ्या मालाला व्यवस्थित भाव वगैरे मिळत नाही, तर त्या भावामध्ये कसं म्हणजे भाव कसं मिळवून देता येईल आणि वेगवेगळ्या ज्या प्रोसेसिंग वगैरे करून शेतकऱ्यांना फायदा कसं देता येईल, त्याचा आम्ही इथे फायदा घेतोय आणि फायदा करून देतोय शेतकऱ्यांना. तर ह्या ज्या या योजना वगैरे आहेत नाबार्डतर्फे ज्या चालवल्या जातात, आम्ही मुख्य उद्देश आमचा हा आहे की शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि आम्ही संघटित शेतकऱ्यांना फायदा करून द्यायचा प्रयत्न करतोय, कारण एकटा दुकट्या शेतकरी जे आजच्या ज्या वातावरणामध्ये बदल वगैरे येतात त्याचा परिणाम तो आहे, एकट्या शेतकऱ्यांना ते सामोरे जाताना अडचण येणार आहे. तर शेतकरी जर संघटित राहिलं तर संघटितरित्या ज्या सोल्युशन्स वगैरे जे आहेत त्याचा व्यवस्थित इम्प्लिमेंटेशन वगैरे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. हाच हा FPOचा उद्देश आहे आणि नाबार्डचा पण हाच उद्देश आहे. आणि नाबार्ड DEGLOOR तालुक्यामध्ये पाणलोटाचं पण काम करते. होटल आणि काठेवाडी हा गाव आम्ही दत्तक घेतलेले आहेत. तिथे पण मागच्या 3 वर्षापासून आम्ही मृदा आणि जलसंधारणाचे काम करतोय. तिथे पण आम्ही वेगवेगळ्या म्हणजे क्रॉपिंग पॅटर्न असेल, म्हणजेच पीक पालट वगैरे करतोय आम्ही. आणि आम्ही तिथे कांदा असेल, बटाटा असेल किंवा ह्या नवीन क्रॉप आम्ही तिथे पीक आम्ही तिथे सुरुवात केलेली आहोत, त्याचं लागवड वगैरे केलेली आहेत. योग्य मार्गदर्शन वगैरे आम्ही तिथे करतोय. आणि आजच्या घडीला काठेवाडी आणि होटल या भागामध्ये जवळपास 100 एक शेतकरी कांद्याचं लागवड करतायत. तर कांदा लागवडीतून म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा होईलच. आणि ज्या वेगवेगळ्या दुसऱ्या सोबतच दुसऱ्या काही ज्या नवीन पिकं आहेत त्या पिकांचं शेतकऱ्यांनी लागवड करावी, जेणेकरून जे सोयाबीन असेल आणि हरभरा या दोन पिकांचं जे आपल्याकडे चक्र चालू आहे त्या चक्रातून शेतकऱ्यांना मुक्त करायचं आणि नवीन पिकांपासून शेतकऱ्यांना म्हणजे कसा फायदा मिळवून देता येईल याचं पण आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
सर, नादब्रह्म शेतकरी उत्पादक कंपनीच्या एकूणच कारभाराबद्दल किंवा त्याची जी ध्येय धोरणं आहेत तर त्याबद्दल काय भावना व्यक्त करता?
शेतकरी उत्पादक कंपन्यांनी जे ध्येय धोरणे ठरवलेले आहेत त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. आणि आपण आता सर्वसाधारण सभेमध्ये जे आपण वार्षिक अहवाल सादरीकरण केलं होतं त्याचा आपण त्याच्यातून कळूनच आलं की कंपनी खूप चांगल्या प्रकारे काम करते. फक्त एका वर्षामध्ये जवळपास 48 लाखाचा त्यांचा टर्नओव्हर आहे. तर शेतकऱ्यांना फायदा होतच आहे आणि शेतकरी पण समाधानी आहे FPOच्या कामकाजावरती.
आज DEGLOOR येथे नवीन ऑफिसचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि एकूणच दुग्ध उत्पादनावरती आपण गेल्या अनेक दिवसातून कार्य करत आहात, तर काय अनुभव सांगता की कंपनीच्या अनुषंगाने आणि सर्व शेतकऱ्यांना कसं लाभदायक ठरेल?
ह्या भागामध्ये खरं तर आमची पहिलीच कंपनी आहे जी दुधावर आत्ता काम करते, कारण याच्या अगोदर दूध संकलन हा विषय बाहेरून कोणीतरी येऊन करायचा. त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे की इथल्या लोकांना त्याचा फायदा होईल. त्या अनुषंगाने जे शेतकरी आहेत ते आता एक एक जनावरं वाढवतील, दूध वाढवतील आणि त्याचा निश्चित त्यांच्या आर्थिक नियोजनामध्ये फरक दिसणार आहे. त्याच्यामुळं दुसरा एक विषय की इथे देगलूरला ऑफिस असण्याचा फायदा हे आहे की आमचा हा बाजारपेठेचा भाग आहे DEGLOOR. देगलूरला अटॅच जे गावं आहेत त्यांच्याशी जास्त संपर्क वाढावा म्हणून आम्ही हा इथे DEGLOOR तालुका प्लेसला ऑफिस केलेला आहे आणि त्याचं आज सरांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला त्याचा खूप आनंद आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणखी आम्ही पोहोचू आणि त्याचा जास्तीत जास्त लोकांनीही लाभ घ्यावा अशी मी लोकांना विनंती करतो. आणि ह्या भागामध्ये जर जास्त दूध वाढलं तर ते आपल्याला प्रोसेसिंग करून चार पैसे आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपल्याला जास्त टाकण्याचा एक आनंद किंवा सौभाग्य आम्हाला लाभेल. त्यामुळे तो एक आनंदाची आणि
आजच लोकवाणी news चॅनलला सबस्क्राईब करा.